इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरान इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध ठिकाण रोड खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच राहुरी फॅक्टरी येथील आदर्श मल्टीस्टेटच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त राहुरीसह परिसरामधील तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला आदर्श मल्टीस्टेटच्या सभागृहामध्ये पार पडलेल्या पत्रकार सन्मान सोहळा कार्यक्रमास साह्यादर्श आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे आदर्श पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत गीते व्हाइस चेअरमन आबासाहेब वाळूंस शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन अविनाश साबरे वेदांत कपाळे धीरज कपाळे आदी उपस्थित होते प्रारंभी प्रास्ताविकामध्ये साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वाटचालीमध्ये पत्रकार बांधवांचा मोठा वाटा आहे आणि संस्थेच्या राबवण्यात येणाऱ्या सामाजिक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्याची नेहमी दखल त्यांनी घेतली आहे असं म्हटलंय यावेळी ज्येष्ठ पत्रकार वसंत झावरे तसेच ज्ञानेश गवले संजय कोळसे रफिक शेख राजेंद्र वाडेकर सुनील भुजाडी दत्तात्रे तरवडे आदींनी मनोगत व्यक्त केलं या प्रसंगी सूत्रसंचालन गणेश विघे यांनी केले तर यावेळी मोठ्या संख्येनं पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित होते पत्रकार बांधवांच्या रियाज देशमुख यांनी आभार मानले आहेत राऊरी तालुक्यातील त्याचप्रमाणे आपल्या बाहेरच्या तालुक्यातील श्रीरामपूर असेल राहता असेल तिथील पत्रकार राज्या सह्याद्र सिपल ती स्टेटच्या वतीनं सहद्र परिवाराच्या वतीनं जो आपण पत्रकारांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला आहे थे त्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्व पत्रकारांना या ठिकाणी धन्यवाद देतो बाळ शात्री जांबेकर यांच्या जन्म दिनाच्या निमित्ताने जो आपण दरवर्षी सन्मान त्या ठिकाणी पत्रकार दिन म्हणून साजरा करतो आणि आपल्या रावरी तालुक्यातील पत्रकारांनी निश्चित स्वरूपात आणण्याचे विरोध वाचा पडत असताना सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी समोर ठेवून सर्वांनी त्या ठिकाणी काम केलेलं आहे इथून पुढे काळ करणे ते करतील अशी आशा त्या ठिकाणी मी बाळगतो आणि आपल्या तालुक्यातील पत्रकार अत्यंत चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी काम करीत आहेत आणि असंच काम त्यांनी करीत राहावं चुकीचं त्या ठिकाणी किंवा पुढं त्या ठिकाणी चुकीचं घडत असेल तर निश्चित स्वरूपात वाचा फोडण्याचं काम आपण पत्रकार बंधू करीत असता त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आपल्या या पत्रकार दिनाच्या निमित्तानं आपण तालुक्यातील जे जे प्रश्न त्या ठिकाणी पुढे घेऊन जातात त्यालाही सह्याद्री परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देत असताना सह्यादर्शी परिवार अकराव्या वर्षात त्या ठिकाणी पदार्पण करीत आहे आणि अत्यंत चांगलं काम सह्याद्री परिवाराने जे या ठिकाणी नगर जिल्ह्यामध्ये शाखांच्या माध्यमातून केलंय त्यात निश्चित पत्रकारांचा तुमचा सर्वांचा खूप मोठा सहभाग त्या ठिकाणी मार्गदर्शन आम्हाला सह्यादर्शी आहे हे मी त्या ठिकाणी त्या ठिकाणी करतो असं सहकार्य आपलं सर्वांचं आमच्या या परिवारावर सह्यादर्शीवर आदर्शपत संस्थेवर असं ठेवावं ही विनंती या निमित्तानं करतो आणि थांबतो शास्त्री जांबेकर यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून दरवर्षी सहा जानेवारीला महाराष्ट्रभर पत्रकार दिन साजरा केला जातो आणि ओघाने तो राऊरी तालुक्यातही साजरा केला जातो परंतु गेल्या काही दिवसापासून काही वर्षापासून ज्यांचा ज्यांना या पत्रकारित्याचा खरा लाभ होतो पत्रकार ज्यांच्या हो दिवसा प्रसिद्धीसाठी रात्रंदिवस काम करतात असे राहुरी तालुक्यातील बरेचसे लोकप्रतिनिधी शासकीय अधिकारी या पत्रकारांना सहा जानेवारीच काय वर्षातून केव्हाही बोलवण्यास एक प्रकारे विसर पडला जातो आणि अशाही परिस्थितीत शिवाजीराव कपाळे सारखी माणसं ज्यांचं काही देणं घेणं नसतानाही केवळ पत्रकारांच्या प्रेमापोटी दरवर्षी सातत्यानं वर्षानुवर्ष ही परंपरा चालू ठेवतात मात्र जे सत्ताधारी आहेत लोकप्रतिनिधी आहेत शासकीय अधिकार आहेत हे मात्र पत्रकारांना सोयीस्करपणे विसरून जातात ही या तालुक्याची मोठी खंत आहे आजच्या या पत्रकार दिनाच्या सत्कार समारंभा प्रसंगी मी शिवाजी अप्पा कपाळे यांचा विशेष आभार मानतो सर्व पत्रकारांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो श्रीकांत जाधव सह कॅमेरामॅन ऋषी राऊत सी चोवीस तास राहुरी फॅक्टरी